नाशिकमधील महाराष्ट्र पोलीस अकादमीत महिला पोलीस कर्मचाऱ्यावरच बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलीस अकादमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या बीव्हीजी कंपनीतल्या कर्मचाऱ्याविरोधात दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. महिला पोलीस कर्मचारी आणि संशयित आरोपीचे प्रेमसंबंध असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी संशयित आरोपी दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्याला अटक करण्यात आली आहे. याबाबत दिनांक पंधरा जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अकादमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या कंपनीत कर्मचारी असलेल्या तरुणासोबत महिला पोलीस कर्मचाऱ्याचे प्रेमसंबंध होते. आरोपीकडून महिलेला शारीरिक संबंधासाठी विचारणा करण्यात आली. तिने नकार दिल्यामुळे आरोपीने पोलीस महिलेला बेदम मारहाण केली आणि तिच्यावर बलात्कार केला. महाराष्ट्र पोलीस अकादमीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं जातं, तेथेच असा प्रकार घडल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे हा सर्व प्रकार महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या रहिवाशी वसाहतीत घडलाय. महाराष्ट्र पोलीस अकादमीत रात्रभर सदर महिला पोलीस कर्मचाऱ्याला संशयित आरोपीने मारहाण केली. त्यानंतर संशयित आरोपीने बलात्कार केल्याची तक्रार महिलेने पोलिसात दाखल केली आहे. तक्रार देणारी महिला पोलीस कर्मचारी खासगी रुग्णालयात असून तिच्यावर उपचार केले जात आहेत. बलात्कार आणि मारहाणीनंतर संशयित आरोपीने पीडित महिलेचे व्हिडिओ देखील काढल्याची माहिती समोर आली आहे. दक्ष पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.